कधीच नाही. छत्रपतींच्या समोर आज शपथ घ्यायची. एक ही पोरगी या राष्ट्राची, एक ही पोरगी, एक ही पोरगी या राष्ट्राची आपल्या आई बापाच्या तोंडावर थुंकून निघून जाणार नाही. आज नाही तर परत कधीच नाही. पोरी, दोन मिनिटामध्ये तुला तुझा बाप दाखवतो बघ पोरी. रोज या बापाला घरामध्ये बघतेस, आज जरा माझ्या नजरेतून नक्कीच एक दोन बाप तुला मी दाखवतो बघ. इथं दाखवतो, सगळ्या समोर दाखवतो. रोज या बापाला बघतेस, आज जरा माझ्या नजरेतून हा बाप बघायचा बघ. आपल्या लेकीचा कार्यक्रम बघायला आपल्या लेकीबरोबर इथं किती बाप आले जरा हात वर करा. लगेच हात वरती करायचं. किती बाप आले आणि जागेवर उभं राहायचंय. आज नाही तर परत कधीच नाही. लगेच जागेवर उभं राहा, उभं राहा, जरा जागेवर उभं राहा, मला बघू दे. जागेवर उभं राहा. हा हात वरती केलेल्या सगळ्या बापांनी जरा जागेवर उभं राहायचं आहे. पोरे, हा तुझा बाप आहे बघ इकडे, सगळा तुझा बाप उभा राहिलेला हा तुझा बाप आहे बघ पोरी. इकडे बघ, पळत पळत आला बघ माझ्या लेकीच्या कार्यक्रमासाठी म्हणून. सगळ्या बापांना जरा विनंती करतोय, छत्रपतींच्या समोर जरा यायचं. या इकडे या, लवकर या, सगळ्यांनी या. चला चला सगळ्यांनी या लवकर. उभे राहिलेले सगळे बाप जरा इथं यायचंय, समोर यायचंय. पोरे, ए पोरा, आज तुला तुझा बाप दाखवून देणार आहे बघ. हे बघ, अखंड महाराष्ट्र नाही तर अखंड राष्ट्रभर मी फिरतोय बघ, बाप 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 करत. ऐ, सभी बच्चों को मैं दिखा रहा हूं उनका बाप, उनका अब्बू, उनके अम्मी. आज देखना है अपनी नजरिए से. एक ए, तुमच्या नजरेतून रोज तुम्ही बघता, आज जरा माझ्या नजरेतून हा बाप तुला दाखवणार आहे बघ पोरी. हा हा बाप तुला दाखवणार आहे. जो बाप तुझ्यासाठी फक्त रडला, जो बाप तुझ्यासाठी लढला, ज्या बापानं फक्त आणि फक्त तुझाच विचार केला, हा तुझा बाप आज तुझ्या समोर उभा आहे बघ पोरी. हे बाप आज नाही तर परत कधीच नाही पोरीनो. कोणाकोणाचे हे पप्पा जरा हात वरती करायचं आहे माझ्या लेकरानो, जरा हात वरती करायचा आहे. माझ्या समोर हे पप्पा आलेले कोणाकोणाचे आहेत, जरा हात वरती करायचं आहे. आणि माझ्या लेकीनो जागेवरती उभं राहायचं आहे बघा. आज नाही तर परत कधीच नाही. चल जागेवरती उभं राहायचं. जरा आवाज सोड रे, सगळ्या साऊंडचा आवाज सोड. चल अ, ये जरा माझ्या समोर ये लेकी, चल इकडे ये, ये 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 लवकर ये लेकी, ए, लवकर ये, माझ्या समोर ये, माझ्या समोर ये, लवकर ये, ये पोरी ये इकडे ये, चल लवकर ये. रोज या बापाला घरात बघतीस, लहानपणापासून रोज या बापाला घरात बघतीस. जरा आज माझ्या नजरेतून हा बाप दाखवणार आहे बघ पोरी मी तुला. चाल इकडे ये ग, इथं माझ्या समोर ये, चाल लवकर, चाल चाल आय चल आइए, आजा आजा. आज अब्बू को देखना है, आज अम्मी को देखना है, आज अम्मी को देखना है, आज अब्बू को देखना है. हाँ, बचपन से देखती है तुम तुम्हारे अब्बू को, आज जरा मेरे नजर से देखना है उन्हें. चल इकडे बघ पोरी, चल इकडे या, अर्धे पुढे या, इकडे इकडे या, पाठीमागच्या पोरी इकडे या, ये पुढे इकडे ये, ये ग दीदी ये, हा इथे ये. आता सगळ्यांनी ऐकायचं रे नीट, काय बोलतोय मी ऐकायचं. हा, मेल्यानंतर बापाला जाळतात. ए मेल्यानंतर बापाला जाळतात, चूक. मेल्यानंतर बापाला जाळत नाही पोरीनो, मेल्यानंतर त्याचं फक्त निर्जीव शरीर जाळतात. ए पण जर आपल्यामुळं आपल्या बापाला मान खाली घालावी लागली तर जिवंतपणी रोज बापाची चिता घरात जळत असते पोरीनं. रोज त्या चितेला आपण अग्नी देत असतो. ए आणि जिवंतपणीचं मरण लय वाईट असतं पोरी, ना मरता येतं ना जगता येतं. आणि जगातलं सगळ्यात मोठं पाप काय असेल तर आई बापाला दिलेलं जिवंतपणीचं मरण बघ पोरी. हे बघ, आज तुझ्या समोर उभा आहे रणरागिणी, या माझ्या माऊलीने मला उभं केलंय बघ तुझ्या समोर. ऐक, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. ही आई जर आमच्या आयुष्यामध्ये नसती, ही आई जर आमच्या आयुष्यामध्ये नसती तर छत्रपती नसते, बुद्ध नसते, कोणीच नसतं पोरी. ही आई आहे म्हणून आम्ही आहे. या आईचा, मायेचा, प्रेमाचा, संस्काराचा वटवृक्ष आमच्या आयुष्यात आहे. आणि त्या वटवृक्षाखाली एक छोटंसं रोपटं वाढतंय, ज्या रोपट्याचं नाव बाप आहे पोरी, बाप. हा, आजपर्यंत आम्हाला असं वाटलं की माझी आईच माझ्यासाठी रडली. नाही पोरीनं, चूक ए चूक. माझ्या आईलाच माझ्या वेदना कळाल्या नाही ग. आई आहे म्हणून आम्ही आहोत, पण आईच्या खांद्याला खांदा लावून आई इतकंच शेताच्या बांधावर रात्रीच्या अंधारात जिथं आपला बाप काम करत असतो तिथं स्वतःच्या डोळ्यातला एकही अश्रू कोणाला न दाखवता आई इतकंच जर तुमच्यासाठी कोण रडला असेल पोरीनो तर त्या देव माणसाचं नाव बाप आहे बघ पोरी. तुला काही हिप्नोटाईज करायला आलो नाही, तुला कुठला धर्म सांगायला आलो नाही, तुला तुझा बाप दाखवून द्यायला आलोय बघ. हा बाप आज तुझ्या समोर उभा आहे पोरी. एक वर्षाचं व्हायचं बघ, एक वर्षाची होतीस तेव्हा जशी बापाला कडकडून मिठी मारत होतीस ना, तसं एक वर्षाचं व्हायचं बघ. पळत पळत जायचं आणि आपल्या बापाला अगोदर कडकडून मिठी मारायची. एवढ्या घट्ट मिठी मारायची, जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत मिठी सोडायची नाही पोरी. तुझ्या बापाच्या डोळ्यातलं पाणी तुझ्या गालावर पडलं पाहिजे आणि बापाच्या कानात हळू सांगायचं, पप्पा आजपर्यंत मी सांगू शकली नाही पण आज सांगते, माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे पप्पा, माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे पोरी. तुझ्या समोर तुझा बाप उभा आहे, जा पळत आणि आपल्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार पोरी. चल जा, समोर तुझ्या बाप तुझा उभा आहे पोरी, आज नाही तर परत कधीच नाही पोरी. जा पळत पळत आणि आपल्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार पोरी, आपल्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार पोरी. हा तुझा बाप आहे बघ. ए, या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का मला सांग पोरी? या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का? हा बाप खोटा आहे का पोरी? हत्तीसारखा रडणारा हा बाप खोटा आहे का पोरी मला सांग? या बापाची काही चूक आहे का? ए पोरी, या बापाची काय चूक आहे का पोरी? या बापाची काय चूक आहे का पोरी मला सांग पोरी? या बापाची काय चूक आहे? ए, तुझ्यावरती प्रेम केलं याची चूक आहे का ग पोरी? वर्षातून एक कपडा अंगावर घातला पण प्रत्येक महिन्याला तुला कपडा आणून घातला, ही चूक आहे का ग पोरी? या बापाला पोलीस स्टेशनला उभं करणार त्या हरामखोर कुत्र्यासाठी, सांग पोरी मला काय चूक आहे ग या बापाची? तुझी आई रागवली तर चार चार दिवस तुझ्या आईबर बोलत नव्हतं की ग, माझ्या लेकीला रागवत जाऊ नको ग. काय चूक आहे ग या बापाची? या बापाची आबरूची लखतर वेशीवर टांगायला लागला. अगं तू फक्त सांगून बघ की बापाला, तुझ्यासाठी राजकुमार आणण्याची ताकद या वाघामध्ये आहे की ग पोरी? ही वाघ आहे वाघ. हे पोरीनो, हे बघ, सगळ्या माझ्या लेकीने चल बापाच्या पाया पड पोरी, चल चेकव टेकव तुझा मस्तक, चला आज नाही तर घाल लोटांगण घाल. हे बघ तुझा विठ्ठल आहे बघ, हा तुझा खरा देव आहे बघ पोरी, हा तिरुपती आहे, हा गजानन बाबा आहे, हा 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 तुझा देव आहे. या बापाला तुम्ही लाचार करणार का पोरीनो? नाही बघ पोरी, नाही नाही नाही, जीव गेला तरी चालेल बघ, या बापाला कधीच मान खाली घालायला लावायची नाही. सगळ्या खाली बसलेल्या पोराने आणि पोरीने आपला उजवा हात वरती करा, चला लवकर उजवा हात वरती करा, आवाज दे रे आवाज दे, उजवा हात वरती करा, डोक्यावरती ठेवा पोरी, डोक्यावरती ठेवा, आज नाही तर परत कधीच नाही बघ पोरी, चल डोक्यावरती ठेव, डोळे झाक. तुझ्या बापानं तुला आयुष्य दिलंय ना ग पोरी, आता फक्त एक मिनिट बापासाठी दे. तुझ्या डोळ्यासमोर आण तुझ्या बापाला पोरी, चला आण डोळ्यासमोर आण, आण बापाला. एक वर्षाची होतीस तेव्हा ज्या बापाला कडकडून मिठी मारत होतीस त्या बापाला डोळ्यासमोर आण. बाप नाही तर आईला डोळ्यासमोर आण. तुला कोणीच नाही तर मी तुझा आहे बघ, तुझा बाप आहे, मी तुझी आई आहे, तुला शिकवणारे शिक्षक तुझे आहेत, ए या सगळ्या माझ्या रणरागिणी तुझ्या आहेत बघ. चल डोळ्यासमोर आण पोरी. आला का तुझा बाप डोळ्यासमोर? आता मार मिठी पोरी बापाला, मार मिठी, सांग बापाला पोरा मी कुठलंच व्यसन करणार नाही, मी.